नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला नाश्त्यासाठी खास मसालेदार असा पराठे बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये आपण मसाल्यावरच पराठा बनवणार, चवीला एक नंबर लागतो. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता त्यासाठी जे आपल्याला साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर मी एक जवळजवळ पातेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे एक वाटी तांदळाचं पीठ आहे, हळद घेतली आहे, ओवा घेतलेला, कस्तुरी मेथी घेतलेली आहे, एकदम बारीक कापून अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे, मीठ घेतलं चवीनुसार. त्याचप्रमाणे आपण चाट मसाला घेतले, जिरं घेतलं आणि काळा मसाला म्हणजेच गोडा मसाला जो आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे तुम्ही बघू शकता. आता हे जेवढे मी मसाले घेतले त्याचं प्रमाण काही नाही आहे, आपल्याला जसं लागेल तसं आपण त्याचा वापर करणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हे गव्हाचं पीठ आहे ना आपण मळून घेऊया. त्याच्यासाठी मी थोडंसं अगदी मीठ घालते. त्यानंतर हे तूप आहे मी ते गरम करून घेतलेलं आहे, ते जवळजवळ आपल्याला दोन चमचे घालायचे आहे. आपण चपाती बनवण्यासाठी नेहमी गव्हाच्या पिठामध्ये तेलाचा वापर करतो, इथे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करताना सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे की आपल्याला हे तूप आहे हे व्यवस्थित असं पिठाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे चोळून चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तूप व्यवस्थित सर्व पिठाला लागलं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं, दोन्ही हाताने करून घ्यायचं. आता तूप आणि मीठ हे व्यवस्थित मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला जसं चपातीला आपण पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता हे पीठ आहे ना मी सर्व मळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे फक्त आपल्याला तेल घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना मी मळून घेतलेलं आहे. आता आपण एक दहा मिनिटासाठी हे पीठ आहे हे झाकून ठेवूया. दहा मिनिटं झालीत, आता आपण हे पातेलं काढून घेऊया आणि पुन्हा एखाद दोन मिनिटासाठी हे पीठ आहे मळून घ्यायचं आहे. आता पिठाचा ना आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आहे. आपण चपातीला कसं थोडंसं पीठ कमी घेतो, तर इथे आपल्याला पिठाचा गोळा थोडासा जास्तच घ्यायचा आहे. हे बघा एवढा घेते मी आणि पीठ आहे हे बाजूला ठेवून देते. आता गोळा आहे ना आपण जसं चपातीला लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं इथे तांदळाचा पिठाचा वापर करणार आहे, कारण पराठा कसा थोडासा आपल्याला कुरकुरीत असा बनवायचा आहे. आता हे सर्व पीठ थोडंसं लावून घेऊ आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला जसं चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत.
आता ही चपाती आहे ना, मी ही लाटून घेतली आहे. ह्याला आता आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, असं पूर्ण पोळीला ह्या लावून घ्यायचं आहे. त्यामुळे ना पराठा ना तो चवीला खूप छान लागतो आणि मध्ये देखील व्यवस्थित असा भाजला जातो. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तांदळाचं पीठ, असं थोडंसं पसरवायचं आहे अशा पद्धतीने सर्व असं लावून घ्यायचं. आता हे सर्व रेडी झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आपण जे मसाले घेतलेले आहेत ते सर्व आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे तीळ आहेत ते थोडेसे घालूया, पसरवून घ्यायचे असे सगळ्या ठिकाणी. त्यानंतर थोडीशी हळद, थोडासा चाट मसाला. आता हे पराठे ना मला जेवढे बनवायचे आहेत ना तेवढेच मी बनवणार आहे आणि त्यासाठी ना आपण साहित्य काय असं मोजमाप वगैरे असं केलेलं नाही आहे, थोडं जसं लागेल तसं आपल्याला घ्यायचं आहे. कस्तुरी मेथी, हे सर्व जेवढे मसाले आहेत ना तेवढे आपण थोडे थोडे करून असं घालून घेणार आहोत आणि सर्व असं ह्या पोळीला व्यवस्थित लागले पाहिजेत. हे बघा. त्यानंतर जिरं, थोडासा ओवा, काळा मसाला. आता जसं तुम्हाला तिखट आवडत असेल ना, कारण आपण हा पराठा हा मसाल्याचा बनवतोय, त्यामुळे जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये वापर करू शकता. कोथिंबीर. आता मी सर्व मसाले आहेत ना हे आपण पराठ्यावर टाकून घेतलेले आहेत. आता ह्यावर आपण थोडंसं पुन्हा पीठ घालायचं आहे वरून. जे तांदळाचं पीठ घेतलं ना त्याचाच वापर करायचा आहे. आता आपल्याला पराठा आहे हा फोल्ड करून घ्यायचा आहे. त्या अगोदर हे सर्व जे आपण मसाले टाकलेत ना हे थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे अशा पद्धतीने, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचे. आता फोल्ड करताना आपण एक भाग आहे हा चपातीचा असा मध्ये फोल्ड करून घ्यायचा अशा पद्धतीने, आणि हा भाग आहे हा सुद्धा आपल्याला असा वरती आणून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, बरोबर. थोडासा प्रेस करून घ्यायचा. त्यानंतर हा भाग पुन्हा वर घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि हा वरचा भाग आहे तो इथे आणायचा आहे. रेडी झाला, असा झाला चौकोनी भाग रेडी. आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटून घेण्यासाठी सुद्धा मी तांदळाच्या पिठाचाच वापर करणार आहे. थोडंसं पीठ घालूया आणि थोडासा असा प्रेस करून घ्यायचा. आता लाटताना ना आपल्याला हा सरळ जसा आपण लास्ट लाटतो ना गोल तसा लाटायचा नाही आहे, तर आपल्याला असा उभाच लाटायचा आहे, थोडासा हलक्या हाताने अशा पद्धतीने. आता आपल्याला चौकोनीच असा लाटायचा आहे अशा पद्धतीने.
पराठा म्हटलं तर थोडासा जाडच असतो, त्याच्यामुळे तो आपण थोडासा जाडच ठेवायचा आहे. एकदम असा पातळसुद्धा आपल्याला लाटायचा नाही आहे. बरेच जण ना असा पराठा लाटल्यानंतर असं कॉर्नरने कटसुद्धा करून घेतात. जर का तुम्हाला वाटलं तर तुम्ही कटसुद्धा असं कॉर्नरने असं इथनं करू शकता. एकदम मस्त असा नाश्त्यासाठी, त्याचप्रमाणे डब्यासाठी, मुलांना जर का डब्याला पराठा आवडत असेल आणि तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जरूर करून बघा. कसा लागतो तो, तो नक्की मला कमेंट बॉक्स देखील बॉक्समध्ये देखील कळवा. आता हा पराठा आहे ना मी लाटून घेतले. बघा तुम्ही याची जाडी बघू शकता, एवढा जाड असा मी ठेवलेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. दिसायला किती सुंदर वाटतो ना, बघू शकता एकदम मस्त असा रेडी झाला मसालेदार असा. आता आपण भाजून घेऊया. आता मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅन गरम देखील करून घेतलेला आहे. आता आपण पराठा घालूया. आणि पराठा भाजताना ना आपण मोठ्या शेगडीवरच आपण भाजणार आहोत. आता पराठा आहे ना एक साईडने भाजून झाले, मी पलटी करून घेते. आता पराठा आहे ना हा आपल्याला असं चारी बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बघा थोडासा प्रेस करायचा असा. आता ना या पराठ्याला आपण तूप लावून घेऊया. तुम्हाला जर का तेल आवडत असेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण तुपानेच पराठा टेस्टी लागतो, त्यामुळे तूप तूप जेवढं लावेल तेवढं अतिउत्तम. दोन्ही साईडने आपण असं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. खमंग असा मसालेदार हा पराठा आता रेडी झालेला आहे. खाण्यासाठी एकदम टेस्टी असा झालेला आहे. आता पराठा आहे ना मी सर्व भाजून घेते बाकीचे सुद्धा आणि हा आपण काढून घेऊया. मध्ये मी तुम्हाला मसालेदार असा पराठा बनवून दाखवा. नेहमीच आपण बटाट्याचे पराठे तर बनवत असतो, वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवत असतो. त्याचा हा मसालेदार असा पराठा ना तर करून बघा. आणि बऱ्याच वेळा कसं मार्केटला सुद्धा भाज्या वगैरे कधी कधी मिळत नाही, तर असा मसालेदार अगदी सोप्या पद्धतीने हा झटकेपट बनणारा हा असा पराठा रेडी होतो. आजची सर्वात टीप म्हटली तर आपण पराठ्यासाठी जो मसाला घेतला आहे, म्हणजे वेगवेगळे जे मसाले वापरलेले आहेत ते मसाले आहेत ना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आता मी तुम्हाला एक पराठा आहे हा तोडून दाखवते. एकदम मस्त असा झालेला आहे, बघू शकता किती छान झालाय. मस्त असं शिजलेला सुद्धा आहे, एकदम छान झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मसालेदार असा पराठा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा आणि मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये भरपूर शे शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा मसालेदार पराठा कसा बनवायचा ते माहिती मिळेल आणि त्याचप्रमाणे आपला चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि जर का अजून तुम्ही नवीन असेल चॅनल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून माझा व्हिडिओ जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.